पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती.
तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही.
जसं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की कर्जमाफी ही 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री म्हणाले. आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं की बच्चू कडूने पण असं म्हटलं की आम्ही फक्त तारखेसाठीच आलो होतो, तर आता आम्हाला तारीख पण भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सरकार खरंच 30 जून 2026 पूर्वी जे आहे ते कर्जमाफीबाबत निर्णय घेईल का? आणि खरंच महाराष्ट्रामधील ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे त्यांची खरंच कर्जमाफी होईल का? याच्याबाबत कमेंटमध्ये नक्कीच जे तुमचं मत आहे ते मत व्यक्त करा.